नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर आज आपल्या चॅनलवर खूप दिवसातनं व्हिडिओ अपलोड होत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर हो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे आपल्या गरिबांच्या फ्रीजच्या संदर्भात. तर मित्रांनो, आता उन्हाळा चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे, आणि उन्हाळ्यामध्ये थंड पाणी पिल्याशिवाय तहान भागतच नाही. फ्रीजमधले पाणी पिणे शरीरास अयोग्य असते. त्यामुळं आजकाल सर्रास सर्व लोक हा माठाचा वापर करतात. माठ हा गरिबांचा फ्रीज मानला जातो. तर हे बघा, इथे एक एक काका मला भेटले होते जे माठ विकतात. तर हे बघा, हे असे छानपैकी माठ त्यांच्याकडे होते विक्रीसाठी. साधारणतः दोनशेपासून स्टार्ट होते किंमत आणि साडेचारशेपर्यंत संपत होते. तर अशा रीतीने हे माठ येथे त्यांनी विक्रीसाठी ठेवलेले होते. मी त्यांना माठाबद्दल थोडीशी माहिती विचारली आणि त्यांनी मला ती सांगितली. तर बघा, इथं काळे माठ आणि हे एक लाल माठ असे दोन प्रकारचे माठ येथे अवेलेबल होते. ह्या यामध्ये काळ्या माठापेक्षा लाल माठ हे पाणी लवकर थंड होण्यासाठी उपयोगी असतात आणि त्यातील पाणी पिल्याने शरीराला थंडावा देखील मिळतो. तर हे बघा, इथं अशा रीतीने हे माठ होते. त्यातला मला मला हा लाल माठ देखील खूप आवडला. त्याला स्टँडसोबत होतं आणि स्टँडची किंमत त्यांनी वेगळी सांगितली होती. अशा रीतीने हा एक छोटासा बिझनेस उन्हाळ्यामध्ये त्यांनी चालू केलेला आहे. तर हा बिझनेस तुम्हाला कसा वाटला ते देखील तुम्ही कमेंट करा. आणि तुम्ही कोणता माठ वापरता, लाल माठ वापरता का काळा माठ वापरता, कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणता माठ आपल्या शरीरासाठी योग्य आहे ते देखील कमेंट करून सांगा. आणि ही मला एक छोटीशी बिझनेस आयडिया वाटली म्हणून मी ती तुम्हाला दाखवली आहे. उन्हाळ्यामध्ये ह्या बिझनेस आयडियाचा जास्त वापर करता येईल आणि यामधून तुम्ही चांगल्या प्रकारे इन्कम जनरेट करू शकता. तर हे बघा, अशा रीतीने हे माठ हातगाडीवर हे काका विकत होते. त्यांच्याशी थोडंसं बोललो. हे काका बाहेरून आलेले आहेत. तर बघा, व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.